नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक चार जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चार जुलैच्या महत्त्वाच्या घटना. एक हजार चार जुलै एक हजार चो चोपन्न वृषभ राशीत क्रॅब नेब्युला दिसत असल्याचे चिनी लोकांना समजले. नंतर जॉन वेबसेनने इसवी सन सतराशे एकतीसमध्ये त्याचे निरीक्षण केल्याची नोंद आहे. चार जुलै सतराशे शहात्तर अमेरिकेने स्वतःला इंग्लंडपासून स्वतंत्र घोषित केले. चार जुलै अठराशे चोवीस अमेरिकेच्या स्वातंत्र्यदिनाच्या सुवर्ण महोत्सवाच्या दिवशी अमेरिकेचे तिसरे राष्ट्राध्यक्ष थॉमस जेफरसन आणि दुसरे राष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स यांचे निधन. चार जुलै अठराशे शहाऐंशी फ्रान्सने अमेरिकेला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हे भेट दिले. चार जुलै एकोणीसशे तीन मोटर रेस स्पर्धेमध्ये भाग घेणारी डोरोथी लिव्हिट ही पहिली इंग्लिश महिला ठरली. चार जुलै एकोणीसशे अकरा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या एकांतवासास प्रारंभ झाला. चार जुलै एकोणीसशे छत्तीस अमर ज्योती हा प्रभातचा चित्रपट मुंबईत प्रदर्शित झाला. चार जुलै एकोणीसशे शेहेचाळीस फिलिपाईन्सला अमेरिकेपासून स्वातंत्र्य मिळाले. चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस भारत पाकिस्तान असे दोन स्वतंत्र देश निर्माण करावेत असा ठराव ब्रिटनच्या संसदेत मांडण्यात आला. चार जुलै एकोणीसशे पंच्याण्णव टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोपचे संचालक गोविंद स्वरूप यांना एम पी बिर्ला पुरस्कार प्रदान केला. चार जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव नासाचे पाथफाइंडर हे मानवविरहित यान मंगळावर उतरले. चार जुलै एकोणीसशे नव्याण्णव लष्कराच्या अठराव्या बटालियनने कारगिलमधील दा द्रासमधील टायगर हिल्स या हा महत्त्वाचा टापू घुसखोरांच्या ताब्यातून मुक्त केला.
चार जुलैचे महत्त्वाचे जन्म. चार जुलै सतराशे नव्वद भारताचे सर्वेक्षण करणारे कर्नल जॉर्ज एव्हरेस्ट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक डिसेंबर अठराशे सहासष्ट. चार जुलै अठराशे सात इटालियन सेनापती व राजकीय नेता ज्युसेप्पे गॅरिबाल्डी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन जून अठराशे ब्याऐंशी. चार जुलै अठराशे बहात्तर अमेरिकेचे तिसावे राष्ट्राध्यक्ष काल्व्हिन कुलिज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पाच जानेवारी एकोणीसशे तेहतीस. चार जुलै अठराशे ब्याऐंशी Academy of Motion Picture Arts and सायन्सचे स्थापक लुईस बी मेयर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न. चार जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव भारताचे दुसरे पंतप्रधान गुलझारीलाल नंदा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. चार जुलै अठराशे सत्त्याण्णव भारतीय कार्यकर्ते अलारी सीताराम राजू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सात मे एकोणीसशे चोवीस. चार जुलै एकोणीसशे ब्यान एकोणीसशे बारा जयपूर अत्रावली घराण्याचे गायक पंडित निवृत्तीबुवा सरनाईक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव. चार जुलै एकोणीसशे चौदा जनकवी भावगीत लेखक पी साळवाराम यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव. चार जुलै एकोणीसशे सव्वीस विनोदी साहित्यिक विनायक आदिनाथ तथा व्ही आ बुवा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा एप्रिल दोन हजार अकरा. चार जुलै एकोणीसशे शहात्तर जपानी मोटरसायकल रेसर दायजिरो कातो यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू वीस एप्रिल दोन हजार तीन. चार एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी भारतीय इंग्लिश पत्रकार अमोल राजन यांचा जन्म.
चार जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. चार जुलै सतराशे एकोणतीस मराठा आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे यांचे निधन. चार जुलै अठराशे सव्वीस अमेरिकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर सतराशे पस्तीस. चार जुलै अठराशे एकतीस अमेरिकेचे पाचवे राष्ट्राध्यक्ष जेम्स मुन्रो यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस एप्रिल सतराशे अठ्ठावन्न. चार जुलै एकोणीसशे दोन भारतीय तत्त्वज्ञानाचा जगभर प्रसार करणारे रामकृष्ण परहम परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. चार जुलै एकोणीसशे चौतीस नोबेल पारितोषिक विजेत्या पॉलिश फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ मेरी क्युरी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात ऑक्टोबर अठराशे सदुसष्ट. चार जुलै एकोणीसशे त्रेसष्ट भारतीय तिरंग्याचे रचनाकार पिंगाली व्यंकय्या यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन ऑगस्ट अठराशे शहात्तर. चार जुलै एकोणीसशे ऐंशी रसाळ लेखन करणारे कादंबरीकार रघुनाथ वामन दिघे यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस एप्रिल अठराशे शहाण्णव. चार जुलै एकोणीसशे ब्याऐंशी भक्तिप्रधान पौराणिक चित्रपटाचे गीतकार भरत व्यास यांचे निधन. चार जुलै एकोणीसशे नव्याण्णव विनोद सम्राट, कलागौरव पुरस्कार, चित्रभूषण पुरस्कार व बालगंधर्व पुरस्काराने सन्मानित वसंत शिंदे यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार चौदा मे एकोणीसशे नऊ. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.